संपूर्ण राज्यात गुलाबी थंडी वाढण्याचे संकेत आहेत. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे पुढील आठवड्यात सरासरी दोन ते तीन अंशानं तापमानाचा पारा घसरण्याची शक्यता आहे. मात्र त्याचवेळी लक्षद्वीपजवळ कमी दाबाचा हवेचा पट्टा तयार झाल्यानं चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. हे चक्रीवादळ भारतीय किनारपट्टीवर आलं तर मात्र थंडीचा कडाका वाढणार नाही. मात्र अशी शक्यता कमी असून पंचवीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत राज्यात थंडी वाढेल अशीच शक्यता आहे.
गेल्या काही वर्षात दोनच ऋतू आहेत की काय अशी परिस्थिती अनुभवायला मिळते. अंगाची लाही लाही करणारा उन्हाळा आणि वर्षातील कोणत्याही महिन्यात कोसळणाऱ्या पावसाच्या धारा यामुळे थंडीचं प्रमाण कमी झालंय. मात्र यावर्षी बऱ्यापैकी थंडी असेल अशी शक्यता आहे. पंचवीस ते एकतीस डिसेंबर या आठवड्यात तापमानाचा पारा दोन ते तीन अंशानं खाली येण्याची शक्यता आहे. हिमालयातील बर्फवृष्टी आणि उत्तरेकडून येणाऱ्या गार वाऱ्यांमुळे महाराष्ट्र गारठू शकतो. गेल्या आठवड्यापासून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात किमान तापमान तेरा अंशांपर्यंत खाली आलंय. थंडीची लाट आता पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणापर्यंत येईल अशी शक्यता आहे. दुसरीकडे लक्षद्वीपजवळ कमी दाबाचा हवेचा पट्टा तयार झालाय, त्यामुळे नव्या चक्रीवादळाची शक्यता आहे. अशा परिस्थितीत थंडीचा कडाका कमी होऊ शकतो. मात्र चक्रीवादळ भारतीय किनारपट्टीकडे सरकलं नाही तर पुढील आठवड्यात गारेगार हवा अनुभवायला मिळेल. परिणामी नव्या वर्षाचं स्वागत करताना गुलाबी थंडी असण्याची शक्यता आहे.